तर नमस्कार मित्रांनो, फार लक्ष द्या. आता स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की डेटाबेस Create कसा करायचा SQL query through. ठीक आहे, आपण आधी पाहिला होता की UI UX through कसा Create करायचा, पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत किंवा तुम्हाला जर डेटाबेस Create करायचा असेल एखादा तर तो कसा Create करायचा, बरोबर आहे, ते पण तुम्हाला माहीत पाहिजे ना. चला मग सुरू करूया. तर काही नाही रे भाऊ, लय सिम्पल सिम्पल गोष्ट आहे, तुम्हाला दोन कमांड वापरायला लागतील फक्त. आता इथे तुम्ही पाहू शकता, सध्या मी या डाटाबेसेसवर रिफ्रेश मारतो. इथे पाहू शकता फक्त न्यू डेटाबेस आपण मागच्या व्हिडिओमध्ये Create केलेला आहे आणि ह्या postgresql database by default database आहे. याच्यामध्ये तुम्हाला समजा एक न्यू डेटाबेस Create करायचा, तर मी काय करणार, Create डेटाबेस, काय नाव ठेवणार आहे तुम्ही, समजा create database test DB या नावानं डेटाबेस Create करणार मी आणि ही सरळ सरळ स्क्रिप्ट रन करणार. तर इथं पाहू शकता सक्सेसफुली तुमचा डेटाबेस इथं Create झालेला आहे. पण तुम्हाला इथं दिसून नाही राहिला तो. अबे डोंबड्या, दिशासाठी इथं पहिले रिफ्रेश करायला लागेल ना. तर रिफ्रेश करायचं पाहू शकता तुमचा टेस्ट डेटाबेस इथं Create झालेला आहे. आता हा जर मी का ओपन करतो, याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही स्कीमा वगैरे सर्व काही आलेलं आहे. आता तुम्हाला याच्या अंदर स्कीमा पण Create करायचं असेल तर तुम्ही स्कीमा पण Create करू शकता. ते मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे मी की बा न्यू डाटाबेसमध्ये कसा स्कीमा Create केलेला आहे आपण. ठीक आहे, सेम तसंच आहे. मग आता तुम्ही याला सिलेक्ट करून याच्यावर काही SQL query run करू शकता, काही करू शकता, याच्यामध्ये काही टेबल वगैरे Create करू शकता स्कीमाच्या अंदर जाऊन. ठीक आहे, इव्हेंट वगैरे बाकी सगळं काही जे पण तुम्हाला ऑपरेशन करायचे आहे ते तुम्ही इथं करू शकता. आणि सर्व समजा तुम्हाला ह्या डिलीट पण करायचं असेल तर सरळ सरळ सिम्पल सिम्पल कमांड आहे, drop BAC database, drop database TST test DB. ठीक आहे, Drop database test DB, सरळ ही कमांड मी फक्त सिलेक्ट करतो आणि इथं करतो रन. तर तुमचा डाटाबेस इथं ड्रॉप झालेला आहे. सॉरी, हा हेच तुम्हाला समजायचं होतं. There is one another session using database SQL he already open आहे भाई. इथं जिथपर्यंत हे ओपन आहे तिथपर्यंत तुम्ही हे वापरू शकत नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला करावं लागेल तुमच्या याच्यामध्ये जावं लागणार दुसऱ्या डाटाबेसमध्ये, बरोबर आहे. जोपर्यंत तुमचं दुसरा डेटाबेस इथं डिस्कनेक्शन नाही करत तुम्ही याले जोपर्यंत तुम्ही डिस्कनेक्ट करत नाही तोपर्यंत तुम्ही या डाटाबेसला डिलीट करू शकत नाही, बरोबर आहे. त्यासाठी काय करावं लागणार आपल्याला, या डाटाबेसच्या बाहेर यावं लागणार. तर या डाटाबेसच्या बाहेर कसं यावं लागणार, सिम्पल सिम्पल कमांड आहे, सांगतोच तुम्हाला. मलाच पाहू द्या कुठे गेलेलं काय. आता पहा रे मग आता हा जर एरर असा एरर मेसेज आला तुम्हाला की बा ऑलरेडी कोणीतरी यूज करू राहिलो, पण तरी पण तुम्हाला हा ड्रॉप करायचा आहे, फोर्सफुली तुम्हाला हा ड्रॉप करायचा आहे, तर कसा करसाल तुम्ही? सिम्पल सिम्पल गोष्ट आहे रे भाई, समजलं आता मला ते कसं करायचं. कंट्रोल व्ही करणार मी, मी काय करणार विथ फोर्स विथ फोर्स. फक्त हा एक सिम्पल वर्ड याच्यासमोर ॲड करायचा आणि तुम्ही कुठं पण राहणार, कोणत्या पण डाटाबेसमध्ये राहा, ते कुठं पण राहा, तुम्ही डायरेक्ट काय करा, ही क्वेरी सिलेक्ट करा, याला एक्झिक्यूट करा, डाटाबेस Drop सक्सेसफुल. तुम्ही तसं हो सर, इथे दुसरा आणखीन गेलाच नाही तो, अबे सोमड्या, तर रिफ्रेश कर ना. रिफ्रेश केलं की पाहू शकता डाटाबेस गायब झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कोणता पण डाटाबेस Create करू शकता आणि त्याला Drop पण करू शकता आणि डिलीट करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल, थोडीफार माहिती आली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.